तर मित्रांनो, मी आता निघालो घरी. आईला बसवायला गेलेलो, कारण आई आज गेले गावाला. सो तिला एस टीमध्ये बॅग वगैरे दोन चार होत्या, तर त्या पण सोडायच्या होत्या. आणि तिची गाडी जादाची होती, जी ती आता गणपती उत्सवासाठी सोडलेली आहे. तर ती तिला समजणार नाही समजणार नाही म्हणून मी तिला एस टी स्टँडवरती बसवायला गेलो. गाडी पण आज लेट होती भरपूर, जवळजवळ टोटल तीन तास गाडी लेट झाली. त्यामुळे मला पण वैताग आला. मी पण घरात चाललोय, पण मिळाल्या. पाऊस पण आत्ता झाला यायला, कारण त्याचं नशीब नाही आलं म्हणून, कारण तिथे बसायला पण जागा नव्हती, एवढी आमची गर्दी आहे. चालल्या स्टेशनला. मला पण भूक लागायची, गरम पण जाम व्हायला लागलं. पटापटा घरात जातो, आंघोळ वगैरे करतो आणि काहीतरी खातो. त्याच्यानंतर मग नंतर बघू काय करायचं ते. आणि आता पाऊस पण चालू झाला आहे आणि त्याच्यात आज ट्रॅफिक पण भरपूर आहे. मुंबईला आलो की सगळीकडे ट्रेनच ट्रेन, बिल्डिंग बिल्डिंग आणि सगळ्या रोडला नुसत्या रिक्षाच. नमस्कार मंडळी, kokan cha ADARSH YouTube channel आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि मी आता निघालोय घरात जायला, ते म्हणजे गावाला, कारण मला काल जाता आलं नाही. मी खरं म्हटलं तर कालच रात्री जाणार होतो रात्रीच्या गाडीला, पण सगळेजण बोलायला लागले की नको येऊस रात्री, मग तिकडे आणायला तुला कोण येणार नाही, म्हणून मी कॅन्सल केले. मी आता निघालोय. आणि काल आईला आणि दिदीला दोघींना पण सोडून आलो, बसून आलो गाडीत, जे की आज त्या सकाळी पोहोचले असतील. म्हणून आता मी निघतोय आणि इथून पुढचा प्रवास मी तुमच्यासोबतच करणार आहे. तर आपला आजचा मुंबई ते गावचा प्रवास कसा होतो ते चला बघूया. गणपती बाप्पा मोरया. तर आज बाप्पाचं पण आगमन एकदम थाटामाटात झालेलं आहे. पाऊस पण सुरुवात झाला सकाळपासून. मी पण आता बाहेर पडलो, पण पडल्याच्या नंतर पाऊस नव्हता, पण जेव्हा सगळं पूर्ण कडी वगैरे लावून जाळ वगैरे लावून मी निघालो तेव्हा पाऊस सुरुवात झाला. आणि आज सकाळच मस्तपैकी कोणाच्या तरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मस्तपैकी कानावर ऐक आरती ऐकायला आली, एकदम भारी वाटलं, मन प्रसन्न झालं. आणि तो जो जोश येतो ना आपल्याला आरती ऐकल्याच्या नंतर, तो काही विचारच नाही. पाऊस पण बघा किती सुरुवात झाला सकाळ सकाळच. गणपतीचं चांगलं आगमन होतंय. आज रिक्षा स्टँडला रिक्षा पण दिसत नाही, त्याला आता बघायला पाहिजे कोणती रिक्षा येते, त्याच्या लगेच बसून जातो स्टेशनला.
पाऊस पण चांगला चालू झालाय. स्टेशनला पोहोचल्यावरती पाऊस आला तर बरं झालं असतं यार. आणि तो इथनं सुरुवात केलाय. अजून मला दिवा गाडीपासून पनवेल क्रॉस करायचंय. पनवेलच्या पुढे किती असेल पाऊस सांगू शकत नाही, कारण पनवेलच्या पुढे मग खरं अर्थ तर kokan चालू होतं गाव. एक पण रिक्षा थांबत नाही गणपती बाप्पाचं आगमन आहे म्हणून. इथनं जर अशी सुरुवात झाली तर पुढे काही विचारायलाच नको. अजून मला चिपळूणला जाऊन चिपळूणवरून चांदवडला जायचं, मग तिथं कोणत्या गाड्या भेटायच्या यार. तो फर्स्ट टाइम आहे माझा हा गावात गणपतीच्या अगोदर जाण्याचा, गणपतीच्या नंतर आगमनाच्या नंतर गावाला जाण्याचा. नाही तर दरवर्षी मी गणपतीच्या अगोदरच गावी असतोच, कारण पहिले मी गावालाच होतो. आता नवीन नवीन मुंबईला आलो, तो त्याच्यानंतर माझा फर्स्ट टाइम आला हा गावाला जायचा. गणपतीच्या सुट्टीत गावाला जायचं, भाई अनुभव घ्यायचा आहे. बघूया. आणि त्याच्यात या पावसाने पण चांगली सुरुवात केल्याने एकदम दणक्यात. काही विचार आहे माझा. ऑब्विसली पाऊस तर असणार, तर गणपती जायची दुसरी इच्छा आहे. बघूया तिथं जागा भेटते. आज फर्स्ट टाइम मला पहिल्यांदा एवढं रिक्षा स्टँडवरती रिक्षासाठी वाट बघायला लागली, नाही तर दररोज रिक्षा स्टँडवरती पाय ठेवण्याच्या अगोदरच रिक्षा हजर असायचा. कारण आज बरोबरच गणपतीचं आगमन आहे. सो जिकडे तिकडं मस्तपैकी लोक सगळे गणपतीच्या आगमनासाठी गेले आणि काहींच्या घरी ते गणपतीचं आगमन देखील सुरुवात झालं. आज सकाळ सकाळ जे दुकानं उघडत नाही ती म्हणजे गणपती बाप्पाची, तर ती दुकानं उघडली आणि आज सकाळ सकाळी बाप्पा लोकांच्या घरी बाप्पाचं आगमन सुरुवात झाली. आमच्या घरात पण तयारी चालू झाली असेल. गणपती स्पेशलसाठी गाडी असलेल्या गाडीमध्ये बघा किती गर्दी आणि दिवा आहे. भाई फक्त चिपळूण, दिवा ते चिपळूणपर्यंत जाण्यासाठी गाडी आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर उभी असलेली गाडी एक.
स्वर संगीताने रंगली ही रात, स्वर संगीताने रंगली ही रात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात.
कशी आहे बेल? हो, कशी आहे?
स्वर संगीताने रंगली ही रात, स्वर संगीताने रंगली ही रात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात, कोकणात माझ्या गौरी गणपती सणात.
एक नंबर गाडी आहे, थांबणार नाही आता इथं. साडेतीन भरपूर लवकर. हो मग काय. हा. मी आता चिपळूणला उतरलोय. आणि उतरल्या उतरल्या पहिल्यांदा मस्तपैकी चिपळूणचा फेमस वडापाव खाल्ले चांगले, कारण भूक लागली, सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. आणि आता चालत निघालोय आपल्या हायवेला. रस्त्याला पण बघा किती पाणी साठलंय. चिपळूण ऑलवेज चिपळूण, काही झालं तरी चिपळूण मनातून जात नाही. आणि कुठूनही कधी आणि किती वर्षांनी जरी चिपळूण आलं तरी ती जी वाईब असते ती काय भारी विचारायला नको. मला पण एकदम भारी वाटलं चिपळूण पहिला बोर्ड बघितला स्टेशनचा तेव्हा. आफ्टर मोठ्या तीन महिन्यानंतर मी आता परत चिपळूणला उतरलोय.
मागे मे महिन्यात कॉलेज झाल्याच्यानंतर मी लगेच मुंबईला गेलो, त्याच्यानंतर मी खूप मिस केलं चिपळूणला. तर आता प्रवास होत होतो पण भारी झाला, थोडासा वैताग आला कारण गाडीला जाम गर्दी होती. पण गाडी लगेच भेटली तर बरं होईल. म्हणजे कसं पटपट पटपट कामं करत गेलो तेव्हा पोहोचेल तरी घरी. पाऊस आता पाऊस पण भरपूर आहे यार, वाटलं नव्हतं एवढा पाऊस असेल म्हणून. गणपती बाप्पा मोरया. चला बघूया पुढचा प्रवास कसा होतो. गाडी खूप कधी भेटते आता मला इथून पहिली गाडी बघायला लागेल, लवकर भेटलं तर लई बरं होईल. जण आता चालत हायवेला जातात, काय काय जण तिथनं स्टेशनवरनंच रिक्षा केली, पण काय काय जण चालत रस्त्याला जात आहेत. बघूया किती वेळात गाडी भेटते आपल्याला. नाही सकाळसारखं झालं की मग परत बोंबलत बसा. भूक पण लागले, आंघोळ पण करायची आहे. फायनली मी बहादूर शेख नाक्याला पोहोचलोय. आणि हा बघा कसा बहादूर शेख नाका आहे आमचा. चिपळूण नाव दिसलं भाई. दोन तीन महिन्यात खूप बदलला बहादूर शेख नाका. तर मला आता घरात जायला गाडी भेटली रिक्षोळी, आणि मी पण तिच्यात बसलोय. आणि गाडी पण एकदम म्हणजे थोडीशी. तर मला आता घरात जायला गाडी भेटते रिक्षोळी, आणि मी तिच्यात पण बसलोय आता. ती गाडी पण एकदम म्हणजे प्रोफेशनल आहे, एका साईडला गळते आणि मागचं पण मला बऱ्यापैकी आहे. आज पहिला दिवस आहे गणपतीचा, तरी पण बऱ्यापैकी गर्दी आहे गाडीला. मला पण जाम वैताग आला, कधी घरी जातोय असं झालं. डोकं पण जाम दुखायला लागलं आणि भूक पण लागले, सोबत आंघोळ पण करायची आहे, कधी गणपतीचं दर्शन घेतोय असं झालंय. तर गाडी पण थोडी लेट आली, जाम टाईम म्हणजे बहादूर शेखला येऊन मला खूप वाट बघायला लागली गाडीची. त्याच्यानंतर मग गाडी आली. जसं की सकाळी रिक्षा बघायला लागला तसाच मला गाडीची वाट बघायला लागली. आणि आता पाऊस पण खूप चालू झालाय, तर लवकरात लवकर घरात जातोय आणि कधी मी सगळं फ्रेश होऊन देवाचे पाया पडून कधी झोपतोय असं मला झालंय.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.